नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी, हर हर महादेव. सर्व शिवभक्तांचे या विशेष लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपल्या जीवनातील दुःख, चिंता, अडथळे लाईव्हमध्ये हर हर महादेव कमेंट करा. एक क्षण डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलासपती शंकरा, दयाळू शंकरा, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या देवा, गंगेच्या धारा मस्तकी, चंद्र शोभे मस्तकी. भस्म ललाटी शोभे त्रिनेत्र तेजस्वी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व दुःख दूर कर, कमी कर, माया कर. डमरू वाजे नाथ तुझा, नाचे संसार, नाचे सारा संसार. डमरू वाजे नाथ तुझा, नाचे सारा संसार. तुझ्या नामस्मरणाने होतो भवसागर पार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.